नमस्कार मित्रांनो, राज्यात महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. महापालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून अनेक पक्षांमध्ये नाराजी नाट्य रंगताना पाहायला मिळत आहे. आता मनसेला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईमधून मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीची चर्चा सुरू होती. गेल्या आठवड्यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी युतीची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर आता मनसेला दुसरा मोठा धक्का बसला आहे. मनसेच्या सरचिटणीस स्नेहल जाधव यांनी पक्षातील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. वॉर्ड क्रमांक 192 मधून उमेदवारी जाहीर करताना विश्वासात न घेतल्याने त्या नाराज होत्या. याच नाराजीमधून त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान हा ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेसाठी मोठा धक्का मानला जात आहे. या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.